नमस्कार, साडे अकराच्या बातमीपत्रात मी विनायक घोडे आपलं स्वागत करतो. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. पंतप्रधान नरेंद्र मोदी आज त्यांचा सहासष्टावा वाढदिवस साजरा करणार. आदिवासींसोबत देशभर भाजपा साजरा करणार सेवा दिन. पंतप्रधानांच्या वाढदिवसानिमित्त होणार विविध योजनांची घोषणा. मराठा समाजाचे प्रश्न सामाजिक आणि आर्थिक आहेत, चर्चेतूनच ते सुटू शकतात, मुख्यमंत्री. अभिमत विद्यापीठांच्या प्रवेश प्रक्रियेसंदर्भात मुंबई उच्च न्यायालयानं दिलेल्या निर्णयाला सर्वोच्च न्यायालयाची स्थगिती. कॉम्रेड गोविंद पानसरे यांच्या हत्येप्रकरणी वीरेंद्र तावडेला चौदा दिवसांची न्यायालयीन कोठडी. पुणे मेट्रोसाठी जागतिक बँक आणि एशियन बँकेनं मंजूर केलं सहा हजार तीनशे पंचवीस कोटी रुपये. आणि राज्याच्या बहुतांश भागात पावसाची रिपरिप सुरू. नमस्कार, आता बातम्या विस्तारानं पाहूयात. पंतप्रधान नरेंद्र मोदी आज त्यांचा सहासष्टावा वाढदिवस आदिवासींबरोबर साजरा करणार आहेत. आज सकाळी सर्वप्रथम त्यांनी आपल्या आईचा आशीर्वाद घेतला. त्यांच्या वाढदिवसानिमित्त विविध सामाजिक उपक्रमांची सुरुवात होणार आहे. गुजरातमध्ये दोन रॅलींना ते संबोधित करणार आहेत, तर नवसारीमध्ये अकरा हजार दोनशे दिव्यांगांना आवश्यक साहित्यांचं वाटपही मोदी यांच्या हस्ते करण्यात येणार आहे. लिमखेडामध्ये सिंचन योजनेचं उद्घाटनही त्यांच्या हस्ते होणार आहे. तसंच आदिवासी बहुल दाहोद भागातही सिंचन योजना सुरू होणार आहे. त्यामुळे चोवीस हजार सातशे पंच्याहत्तर एकर जमीन सिंचनाखाली येणार आहे. काकरपार योजनेची सुरुवातही ते करणार आहेत. त्यासाठी चारशे पासष्ट कोटींचा खर्च अपेक्षित आहे. या योजनेतून चौदा हजार पाचशे एकर क्षेत्राला सिंचनासाठी पाणी मिळणार आहे. तर कारजन सिंचन योजनेद्वारे अठरा हजार सातशे एकर जमीन सिंचनाखाली येणार आहे. तसंच ते हफेश्वर पेयजल योजनेची घोषणा करणार आहेत. मोदी आपला वाढदिवस आदिवासींसह साजरा करणार असून ते आदिवासींना वनहक्क स्वामित्व देणार आहेत. नवसारीमध्ये बाराशे दिव्यांगांना व्हीलचेअरचं वाटप करण्यात येणार आहे. देशातील नागरिकही एन एम ॲपद्वारे मोदी यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देऊ शकतात. स्वच्छ भारत, जनधन, बेटी बचाव यासह अनेक गेल्या दोन वर्षात भाजप सरकारनं राबवलेल्या योजनांचा टॅगही त्यात वापरता येणार आहे. पंतप्रधान मोदी यांचा वाढदिवस भाजप सेवा दिन म्हणून साजरा करणार आहे. त्यामुळे भाजपनं देशभरात विविध सामाजिक कार्यक्रम आयोजित केले आहेत. पक्षाचे अनेक वरिष्ठ नेते या कार्यक्रमात सहभागी होणार आहेत.
गुजरातमधील नवसारीमध्ये तीस सेकंदामध्ये नऊशे नव्याण्णव ते तेलाचे दिवे एकाच वेळी प्रज्वलित करण्याचा विक्रम करण्यात आला. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसानिमित्त काल संध्याकाळी केंद्र सरकारच्या दिव्यांग सशक्तीकरण विभागानं आयोजित केलेल्या मेगा कॅम्पमध्ये हा उपक्रम राबवण्यात आला. याआधी पाचशे दिवे एकत्र प्रज्वलित करण्याचा विक्रम दिव्यांगांनी मोडत हा नवा विक्रम स्थापित केला. मराठा समाजाचे प्रश्न हे सामाजिक आणि आर्थिक आहेत, ते सोडवायचे असतील तर चर्चेतूनच मार्ग निघू शकेल असा ठाम विश्वास मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी व्यक्त केला. सह्याद्री वाहिनीवर जय महाराष्ट्र या कार्यक्रमात मराठा समाजाचे प्रश्न आणि इतर विषयांवर दिलेल्या मुलाखतीत ते बोलत होते. सध्या राज्यात सुरू असलेले मराठा समाजाचे मोर्चे हे कोणत्याही जातीविरोधात नाहीत असं स्पष्ट करत दलित, मराठा आणि इतर नेत्यांशी चर्चा करण्याचा माझा प्रयत्न आहे असं ते म्हणाले. तसंच मोर्चाला प्रतिमोर्चा काढू नये अशी अपेक्षाही मुख्यमंत्र्यांनी यावेळी व्यक्त केली.
मी देखील हा प्रयत्न करतोय की सर्व नेत्यांशी या ठिकाणी चर्चा करावी, दलित नेते असतील, मराठा समाजाचे असतील, इतर समाजाचे असतील, आणि नेमका हा प्रश्न जो आहे हा सोडवण्याच्या दृष्टीनं सगळे जर एकत्रित आले तर मला वाटत नाही की हा प्रश्न आपल्याला सोडवता येणार नाही. महाराष्ट्रामध्ये अशी स्थिती नाही आहे. महाराष्ट्रातले सामाजिक प्रश्न महाराष्ट्राने स्वतः सोडवले आहेत. त्यामुळे माझी अपेक्षा आजही अशीच आहे की मोर्चाला प्रतिमोर्चा वगैरे असं करू नये. आपण सगळ्यांनी एकत्रित बसून याचं निदान काढलं पाहिजे.
कॉम्रेड गोविंद पानसरे हत्येप्रकरणी विशेष तपास पथकानं ताब्यात घेतलेल्या वीरेंद्र तावडेला चौदा दिवसांची न्यायालयीन कोठडी देण्यात आली आहे. त्याला कोल्हापूरमधल्या सहदिवाणी न्यायाधीश यू डी काळपगार यांच्या न्यायालयात हजर करण्यात आलं होतं. अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे डॉक्टर नरेंद्र दाभोलकर यांच्या हत्येप्रकरणी सीबीआयनं तावडेला अटक केली होती. त्यानंतर पानसरे हत्येप्रकरणी विशेष तपास पथकानं त्याला दोन सप्टेंबरला ताब्यात घेतलं. तावडेच्या पोलीस कोठडीची मुदत काल संपल्यानं त्याला न्यायालयात हजर केलं असता पोलिसांनी त्याच्या न्यायालयीन कोठडीची केलेली मागणी न्यायालयानं मंजूर केली. त्याला पुण्यातल्या येरवडा कारागृहात हलवण्यात येणार आहे. दरम्यान विशेष तपास पथक प्रमुख आणि राज्य गुन्हे अन्वेषणचे अतिरिक्त पोलीस महासंचालक संजय कुमार यांनी तावडेच्या चौकशीतून महत्त्वाचे धागेदोरे हाती लागल्याचं सांगितलं आहे. सहकार महर्षी मारुतराव घुले पाटील स्मृती पुरस्कार कॉम्रेड गोविंद पानसरे यांना मरणोत्तर देण्यात आला. त्यांच्या पत्नी उमा पानसरे यांनी हा पुरस्कार स्वीकारला. स्मृतिचिन्ह आणि एक्कावन्न हजार रुपये असं या पुरस्काराचं स्वरूप आहे. मारुतराव घुले पाटील यांच्या शहाऐंशीव्या जयंती दिनानिमित्त ज्ञानेश्वर साखर कारखाना सांस्कृतिक मंडळाच्या वतीनं अहमदनगर जिल्ह्यातल्या नेवासा तालुक्यातल्या भेंडा इथं आयोजित एका कार्यक्रमात पुरस्कार प्रदान करण्यात आला.
राज्यातील उपेक्षित आणि शोषित घटकांसाठी योगदान देणाऱ्या व्यक्तींना दरवर्षी हा पुरस्कार दिला जातो. यावेळी साहित्यिक उत्तम कांबळे, माजी आमदार नरेंद्र घुले यांनी गोविंद पानसरे यांच्या कार्याचा गौरव केला. डेंग्यू, मलेरिया, चिकुनगुनिया या आजारांवरच्या औषधांचा आरोग्य विभागामध्ये पुरेसा साठा आहे. या आजारांची चाचणी करण्यासाठी खासगी वैद्यकीय प्रयोगशाळांनी रुग्णांकडून जास्तीची रक्कम आकारू नये, अन्यथा कारवाई करण्याचा इशारा आरोग्यमंत्री डॉक्टर दीपक सावंत यांनी दिला आहे. मलेरिया, डेंग्यू, चिकुनगुनिया या साथीच्या सद्यस्थितीबाबत आढावा घेण्यासाठी साथ रोग नियंत्रण समितीची मंत्रालयात बैठक झाली, त्यावेळी ते बोलत होते. राज्यात मलेरियाच्या रुग्णांमध्ये गेल्या वर्षीपेक्षा सत्तेचाळीस टक्के घट झाल्याचं त्यांनी सांगितलं. राज्यात डेंग्यूच्या रुग्णांची संख्या दोन हजार पाचशे ब्याऐंशी असून मुंबई शहरात एकशे बावीस रुग्ण आहेत. जुलै आणि ऑगस्टमध्ये डेंग्यूच्या रुग्णात वाढ झाली असून नाशिक, मुंबई, ठाणे, पुणे, अहमदनगर इथं डेंग्यूचे सर्वाधिक रुग्ण आढळले आहेत. डेंग्यू सदृश रुग्णांना डेंग्यूचे रुग्ण म्हणून जाहीर करू नका असं आवाहन आरोग्यमंत्र्यांनी केलं. राज्यात चिकुनगुनियाचे चारशे एकोणचाळीस रुग्ण आढळले असून त्यातले नव्वद टक्के रुग्ण पुणे शहर आणि ग्रामीण भागात आढळले आहेत. पुणे शहरात ठराविक भागातच हे रुग्ण आढळत आहेत. या भागात पुणे महानगरपालिकेनं स्वच्छता आणि बांधकाम सुरू असलेल्या जागांची तपासणी मोहीम हाती घ्यावी अशा सूचना त्यांनी केल्या. राज्यातल्या सोळा जिल्ह्यांमध्ये एकोणीस सप्टेंबर ते चार ऑक्टोबर या काळात त्वचारोग आणि कुष्ठरोग शोध अभियान राबवण्यात येणार असून झिरो लेप्रसी मोहीम यशस्वी करणार असल्याचं सावंत यांनी मंत्रालयात आयोजित पत्रकार परिषदेत सांगितलं. कवी वसंत बापट यांची आज पुण्यतिथी. कवितेवर निष्ठा असणारा कवी म्हणून वसंत बापट ओळखले जातात. राष्ट्रसेवा दलाच्या मुशीत घडलेल्या वसंत बापट यांचा बिजली हा पहिला काव्यसंग्रह. त्यांच्या प्रतिभेची विविध रूपं रसिकांनी वाचली, अनुभवली. अकरावी दिशा, सकीना आणि मानसी हे त्यांचे बिजलीनंतरचे काव्यसंग्रह होते. त्यांनी लहान मुलांसाठी कविता लिहिल्या. वसंत बापट एकोणीसशे त्र्याऐंशी ते एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी या काळात साधना नियतकालिकेचे संपादक होते. पौराणिक आणि ऐतिहासिक कथानकांवरची त्यांची नृत्यनाट्यही प्रभावी ठरली. गगन सदन तेजोमय यासारखं अप्रतिम प्रार्थनागीत त्यांनी लिहिलं. कालिदासाच्या विरही यक्षाची व्याकुळता त्यांनी मेघहृदयाच्या रूपानं मराठीत आणली. एकोणीसशे नव्याण्णवमध्ये मुंबई इथं झालेल्या बहात्तराव्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचं अध्यक्षपदही त्यांनी भूषवलं होतं. शतकाच्या सुवर्णमुद्रा हे त्यांचं अखेरचं पुस्तक. वसंत बापट यांचं सतरा सप्टेंबर दोन हजार दोन रोजी निधन झालं.
करुणाकर दे प्रकाश दे अभय गगन सदन तेजोमय गगन सदन. चांद मातला चांद मातला मातला त्याला कशी आवरू, अंगी वणवा चेतला, अंगी वणवा चेतला, मला कशी सावरू. घन दाट रानी वाहे झुळू झुळू पाणी, घन दाट रानी वाहे झुळू झुळू पाणी, पाखरे ही गोड गाते देवाजीची गाणी, देवाजीची गाणी. घन दाट रानी वाहे झुळू झुळू पाणी.
पुणे मेट्रोसाठी जागतिक बँक आणि एशियन इन्फ्रास्ट्रक्चर इन्व्हेस्टमेंट बँकेनं सहा हजार तीनशे पंचवीस कोटी पन्नास लाख रुपयांचं कर्ज मंजूर केलं आहे. पुणे जिल्ह्याचे पालकमंत्री गिरीश बापट यांनी ही माहिती दिली. पुण्यातल्या वाहतुकीचा प्रश्न सोडवण्यासाठी मेट्रो रेल्वे लवकरात लवकर व्हावी यासाठी राज्य सरकारनं बापट यांच्या अध्यक्षतेखाली समिती स्थापन केली होती. तिच्या अहवालानुसार राज्य सरकारनं केंद्राला याबाबतचा प्रस्ताव पाठवला होता. या कर्जासाठी केंद्र सरकारनं हमी दिली आहे. स्पेशल पर्पज व्हेकल अर्थात विशेष उद्देशानं स्थापन केलेल्या कंपनीमार्फत हे कर्ज घेतलं जाणार असून दोन ते तीन टप्प्यात ते वितरित केलं जाईल असं केंद्र सरकारनं सांगितल्याची माहितीही बापट यांनी यावेळी दिली. संबंधितांबरोबर बैठका घेऊन लवकरच प्रत्यक्ष करारनामा केला जाईल असंही ते म्हणाले. अभिमत विद्यापीठांच्या प्रवेश प्रक्रियेसंदर्भात मुंबई उच्च न्यायालयानं दिलेल्या निर्णयाला सर्वोच्च न्यायालयानं स्थगिती दिली आहे. या संदर्भातली अंतिम सुनावणी एकोणीस सप्टेंबरला होणार असल्याची माहिती राज्याचे वैद्यकीय शिक्षण मंत्री गिरीश महाजन यांनी दिली. राज्यातल्या आठ अभिमत विद्यापीठांमध्ये जवळपास अडीच हजार विद्यार्थी वैद्यकीय अभ्यासक्रमांसाठी प्रवेश घेतात. या प्रवेश प्रक्रियेत पारदर्शकता नसल्याच्या तक्रारी अनेक पालकांनी केल्या होत्या. गुणवत्तेची अट नसल्यामुळे परराज्यांमधले विद्यार्थी या वैद्यकीय अभ्यासक्रमांसाठी मोठ्या प्रमाणात प्रवेश घेत असत. त्यामुळे राज्यातले अनेक विद्यार्थी प्रवेशापासून वंचित राहत असत. राज्यातल्या अधिकाधिक विद्यार्थ्यांना प्रवेश मिळावा यासाठी गुणवत्तेनुसार प्रवेश देण्याची सूचना अभिमत विद्यापीठांना सरकारनं दिली होती. मात्र त्यांनी ती अमान्य करून शासनाच्या निर्णयाला उच्च न्यायालयातून स्थगिती आणली होती. त्यानंतर शासनानं सर्वोच्च न्यायालयात हा प्रश्न नेला होता. त्यावर मुंबई उच्च न्यायालयाच्या निर्णयाला सर्वोच्च न्यायालयानं स्थगिती दिली आहे.
राज्यातले तीनशे सत्तावीस सिंचन प्रकल्प येत्या तीन वर्षात पूर्ण करण्यात येणार असून त्यासाठी सत्तावन्न हजार चारशे कोटी रुपये खर्च येणार असल्याची माहिती जलसंपदा मंत्री गिरीश महाजन यांनी मुंबईत दिली. यापैकी सव्वीस प्रकल्पांसाठी केंद्राकडून प्रधानमंत्री सिंचन योजनेमधून बेचाळीस हजार कोटी रुपये मिळणार आहेत. आत्महत्याग्रस्त चौदा जिल्ह्यांमधल्या विविध प्रकल्पांसाठी केंद्राकडून अकरा हजार सातशे कोटी रुपयांच्या पॅकेजची मागणी राज्यानं केली असून त्याबाबत लवकरच निर्णय अपेक्षित आहे, अशी माहिती महाजन यांनी मुंबईत आयोजित पत्रकार परिषदेत दिली. हसरत जयपुरी यांची आज पुण्यतिथी. त्यांचं खरं नाव इक्बाल हुसैन होतं. पंधरा एप्रिल एकोणीसशे अठरामध्ये त्यांचा जन्म झाला होता. त्यांनी त्यांच्या कारकिर्दीत संगीतकार शंकर जयकिशन यांच्यासाठी सर्वाधिक गाणी केली. बहारो फूल बरसाओ, मेरा मेहबूब आया है आणि जिंदगी एक सफर है सुहाना या गाण्यासाठी त्यांना फिल्मफेअर पुरस्कार मिळाला. जयपुरी यांनी तीनशेहून अधिक चित्रपटात दोन हजारपेक्षा जास्त गीतं लिहिली. गीतकार हसरत जयपुरी आणि संगीतकार जयकिशन यांची जोडी प्रसिद्ध होती. त्यांच्या गीतांनी अनेकांना भुरळ घातली. जयपुरी यांचं सतरा सप्टेंबर एकोणीसशे नव्याण्णव रोजी निधन झालं. त्यांना अभिवादन.
आ अब लौट चले, आ अब लौट चले, नैन बिछाए बाहें पसारे, तुझको पुकारे देश तेरा.
जिया बेकरार है, छाई बहार है, आजा मोरे बाल माँ तेरा इंतजार है. जिया बेकरार है, छाई बहार है, आजा मोरे बाल माँ तेरा इंतजार है. ओ रात का समा झूमे चंद्रमा, तन मोरा नाचे रे जैसे बिजुरिया. रात का समा, रात का समा झूमे चंद्रमा, तन मोरा नाचे रे जैसे बिजुरिया. रात का समा.
आर्थिक सशक्तीकरणासाठी महिला उद्योजकांनीही पंतप्रधानांच्या मेक इन इंडिया आणि स्टार्टअप इंडिया या महत्वाकांक्षी प्रकल्पात आपला सहभाग नोंदवावा असं आवाहन अमृता फडणवीस यांनी केलं. सीआयआयच्या इंडियन वुमन नेटवर्कच्या औरंगाबाद शाखेचं उद्घाटन अमृता फडणवीस यांच्या हस्ते झालं. त्यावेळी त्या बोलत होत्या. नवीन महिला उद्योजकांना येणाऱ्या समस्या आणि कौटुंबिक जबाबदारी यावर मात करून यशस्वी कसं होता येईल याबाबत त्यांनी मार्गदर्शन केलं. प्रत्येक कुटुंबात मुलगा आणि मुलीला समान वागणूक दिली पाहिजे, प्रत्येकाला महिलांचा आदर करायला शिकवलं पाहिजे आणि महिलांवर होणाऱ्या अत्याचारांवर पोलिसांनी कडक कारवाई केली पाहिजे असं अमृता फडणवीस यांनी यावेळी सांगितलं.
आकाशवाणीनं बलुची मल्टीमीडिया वेबसाईट आणि मोबाईल ॲप्लिकेशनची सुरुवात केली आहे. प्रसार भारतीचे अध्यक्ष डॉक्टर ए सूर्यप्रकाश यांच्या हस्ते नवी दिल्लीत या सेवेचं उद्घाटन करण्यात आलं. पंधरा परदेशी आणि बारा प्रादेशिक भाषांमधील सुमारे सहाशे तासांचे कार्यक्रम दर आठवड्याला आकाशवाणीहून प्रसारित होतात, असं सूर्यप्रकाश यांनी सांगितलं. ते सुमारे दीडशे देशांमध्ये प्रसारित होत असल्याचंही ते म्हणाले. बलुची भाषेतील वेबसाईट आणि ॲप म्हणजे आकाशवाणीचं आधुनिकीकरणाकडे एक पाऊल आहे. जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचण्याचा हा प्रयत्न असल्याचंही ते म्हणाले. बलुचिस्तान आणि त्या भाषेशी भारताची भावनिक जवळीक असल्याचंही सूर्यप्रकाश यांनी सांगितलं. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी लघु उद्योजकांना तत्काळ कर्ज उपलब्ध व्हावं या उद्देशानं सुरू झालेल्या पंतप्रधान मुद्रा योजनेच्या दोन वर्षांच्या काळात औरंगाबाद जिल्ह्यात आतापर्यंत दहा हजार चारशे सत्तर लघु उद्योजकांना एकशे सदुसष्ट कोटी रुपयांचं कर्ज वाटप करण्यात आलं असल्याची माहिती जिल्हा अग्रणी बँकेचे व्यवस्थापक जी जी वाकडे यांनी दिली. खुलताबाद इथल्या श्री शेतकरी मराठा गणेश मंडळ इथं जिल्हा माहिती कार्यालय आणि गणेश मंडळाच्या संयुक्त विद्यमानं संवाद पर्व या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. त्यावेळी ते बोलत होते. शेतकऱ्यांना पीक कर्ज वाटपामध्ये औरंगाबाद जिल्हा राज्यात आघाडीवर आहे. आवश्यक त्या वस्तूंवर बँकांकडून कर्ज घेण्याची सुविधा राष्ट्रीयकृत बँकेत उपलब्ध असते. बँका कर्ज उपलब्ध करून देतात, मात्र त्याची परतफेड कर्जदारांनी वेळेत करायला हवी, असंही वाकडे म्हणाले. आता जाणून घेऊयात हवामानाची स्थिती. मुंबई उपनगर तसंच ठाण्यात रात्रभर जोरदार पावसाच्या सरी बरसल्या. सोलापूर जिल्ह्यात मुसळधार पावसामुळे अक्कलकोट, मैदर्गी या गावांचा संपर्क तुटला आहे. रायगड जिल्ह्यात अलिबाग, श्रीवर्धन, रोहा आणि महाड तालुक्यात रात्री जोरदार पाऊस झाला. सकाळपासूनच पावसाची रिमझिम सुरू आहे. सिंधुदुर्ग, कोल्हापूर, नाशिक जिल्ह्यामध्ये रात्रीपासून पावसाची संततधार सुरू आहे. नागपूर आणि पुण्यात पहाटे हलका पाऊस झाला. मराठवाड्यात लातूर आणि औरंगाबादसह सगळीकडे रात्रीपासून पावसाची रिपरिप सुरू आहे. येत्या चोवीस तासात कोकणात तुरळक ठिकाणी अतिवृष्टी तर मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भात तुरळक ठिकाणी मुसळधार पाऊस पडण्याचा इशारा हवामान खात्यानं दिला आहे. तर याच दरम्यान कोकण, मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यात बहुतांश ठिकाणी तर विदर्भात बऱ्याच ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. हवामान जाणून घेतलं, आता पाहूया ठळक बातम्या पुन्हा एकदा. पंतप्रधान नरेंद्र मोदी आज त्यांचा सहासष्टावा वाढदिवस साजरा करणार. आदिवासींसोबत देशभर भाजपा साजरा करणार सेवा दिन. पंतप्रधानांच्या वाढदिवसानिमित्त होणार विविध योजनांची घोषणा. मराठा समाजाचे प्रश्न सामाजिक आणि आर्थिक आहेत, चर्चेतूनच ते सुटू शकतात, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस. अभिमत विद्यापीठांच्या प्रवेश प्रक्रियेसंदर्भात मुंबई उच्च न्यायालयानं दिलेल्या निर्णयाला सर्वोच्च न्यायालयाची स्थगिती. कॉम्रेड गोविंद पानसरे यांच्या हत्येप्रकरणी वीरेंद्र तावडेला चौदा दिवसांची न्यायालयीन कोठडी.
पुणे मेट्रोसाठी जागतिक बँक आणि एशियन बँकेनं मंजूर केलं सहा हजार तीनशे पंचवीस कोटी रुपयांचं कर्ज. आणि राज्याच्या बहुतांश भागात पावसाची रिपरिप सुरू. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया दुपारी अडीच वाजता आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.